ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जिल्ह्यात नदीला आलेल्या पुरामुळे शेतीमध्ये पाणी साचल्याने शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या जनावरांना देखील खाण्यासाठी चारा मिळत नव्हता. याचीच दक्षता घेत राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोलापूरच्या वतीने डोणगाव येथील शेतकरी बांधवांना चारा वाटप करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय युवक अध्यक्ष धीरज शर्मा यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांना आम्ही मदत करत नसून ही तर आमची जबाबदारी असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
तुझा आभारी आहे.
ये नैतिक जिम्मेवारी है. मैं दोबारा से आप लोगों को बोल रहा हूँ कि आप लोगों को कोई आभार या धन्यवाद बोलने की जरूरत नहीं है. ये एक दूसरे के सुख दुख में खड़ा होना और किसानों के लिए पूरा देश, हमारे राष्ट्रवादी युवक कांग्रेस के सिर्फ महाराष्ट्र से नहीं, बाकी के भी हरियाणा से, दिल्ली से, बाकी के भी प्रदेश के सब लोग आपके साथ संवेदनशीलता के साथ में खड़े हैं. और जब भी आप लोग कोई भी हमारे को आप कोई अपनी जरूरत बताएंगे.
वांगी, नंदूर, डोणगाव, कवठे, भाटेवाडी, तेलगाव, पाथरी या ठिकाणी चारा वाटप करण्यात आला. हा उपक्रम तीन ते चार दिवस प्रत्येक गावात होणार आहे. जशी मागणी शेतकऱ्यांची येईल तसा चारा दक्षिण व उत्तर सोलापूर तालुक्यात एकवीस गावांना मदत करण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी दिली.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदीच्या सीना नदीमुळे ज्या शेतकऱ्यांना जे काही संकट ओढवलेलं आहे, प्रत्येकाच्या शे शेतामध्ये घरामध्ये जे काही पाणी गेलेलं आहे, त्यामुळे नाही का शेतकऱ्यांचा संसार हा उद्ध्वस्त झालेला आहे. त्याला आधार देण्याचं काम ते आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. सोलापूर जिल्ह्याची खरी परिस्थिती मी सन्माननीय राष्ट्रवादी युवकचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय धीरजभैया शर्मा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती सांगितली. त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याशी संवाद साधला असता सगळ्या शेतकऱ्यांनी आम्हाला एकच मागणी केली की आम्हाला काही नको आहे, परंतु आमचा मुक्या जनावरांना तुम्ही मदत करा, अशी मागणी शेतकरी बांधवांनी केल्यानंतर ही सगळी परिस्थिती मी राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय धीरजभैया शर्मा यांना सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ होकार देत ह्या सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुका असू दे, उत्तर सोलापूर तालुका असू दे किंवा मोहोळ तालुका असू दे, सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे, ज्या ज्या मुक्या जनावरांना त्या ठिकाणी चारा नाही आहे, जे जनावरं उपाशी मरतात, अशा ठिकाणी स्वतः राष्ट्रवादी युवक काँग्रेस जाऊन त्या ठिकाणी म्हणेल त्याला चारा देण्याची जबाबदारी सन्माननीय धीरजभैया शर्मा यांनी घेतली. म्हणून राष्ट्रवादी युवकचा सोलापूर शहराचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि त्यांच्याच माध्यमातून ह्या ठिकाणी शेतकऱ्यांनी ज्या ज्या पद्धतीची मागणी आम्हाला केलेली आहे की आमचं जनावर काय खातं, त्या पद्धतीचा चारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून धीरजभैया शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आज प्रत्येक गावामध्ये चारा पोहोचवण्याची जबाबदारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात येते.
आता कुठं कुठं पाठवलं?
आहे.
आहे आणि कुठं कुठं?
हे बघा सर, ही मोहीम आम्ही कंटिन्यू सहा ते सात दिवस चालवणार आहे. आम्ही पहिला नियोजन केलं होतं की तीन ते चार दिवस चालवायचं, परंतु परिस्थिती बघितल्यानंतर आम्ही तीन दिवस वाढवलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये जवळजवळ तेवीस गावं बाधित आहेत. त्या तेवीस गावामध्ये चारा नाही आहे. अशा तेवीस गावाला चारा प- पुरवण्याची जबाबदारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही घेतलेलं आहे आणि त्याचा उपक्रम आज आम्ही डोणगाव या गावातून ह्या शुभारंभ केलेला आहे.
किती वाटप करण्यात होते का चारा?
प्रत्येकाला जरा जेवढे त्या ठिकाणी प्रत्येक शेतकरी त्यांच्या गावातली आम्हाला जनावरे सांगतात की आमच्या गावामध्ये दोनशे, अडीचशे, तीनशे जनावर आहेत. त्या माध्यमातून आम्ही त्यांना जवळजवळ एक दहा दहा पंधरा पंधरा पेंढ्या ज्याच्या जी काही शक्य होईल तितक्या पेंढ्या आम्ही देतोय. आज या ठिकाणी आलेलो आहोत. अजून देखील ह्या डोणगाव गावामध्ये उद्या किंवा परवा अजून मागणी आली त्या पद्धतीचा आम्ही चारा त्या ठिकाणी पाठवणार. परंतु हे मोहीम जोपर्यंत संकट दूर होणार नाही तोपर्यंत हे अखंड आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत.
यावेळी राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सुहास कदम, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, जिल्हा उपाध्यक्ष जुबेर फुलारी, शहर उपाध्यक्ष शुभम किरात, प्रतीक पवार, औदुंबर गेजगे, सूरज गुप्ता, बाळा तलाठी, पिंटू सुरवसे, मौलाली भोलावाले, सद्दाम विजापुरे, ऋषिकेश काळे, किशोर जानराव, अमोल कांबळे, तामू पाटील उपस्थित होते.
आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण आपल्या व्यथा मांडू शकतो, परंतु मुख्य जनावर हे त्यांच्या व्यथा मांडू शकत नाहीयेत. हा धागा लक्षात ठेवून राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार व राष्ट्रवादी युवकचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय धीरजभैया शर्मा यांच्यासोबत माझा पत्रव्यवहार झाला. आदरणीय राष्ट्रवादी युवकचे राष्ट्रीय अध्यक्ष धीरजभैया शर्मांना सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती सांगितली. ते दिल्लीमध्ये असतात. राष्ट्रवादी युवकचं ते अजितदादाच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम ते युवकचं करत असतात. त्यांना जेव्हा मी परिस्थिती सांगितली त्यावेळेस त्यांच्या डोळ्यामध्ये खरंच अश्रू आल्या. त्याच्यानंतर त्यांनी सांगितले की सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण सोलापूर तालुका असेल, उत्तर सोलापूर तालुका असेल किंवा मोहोळ तालुका असेल, ह्या कोणत्याही तालुक्यामध्ये जितके काही गावं असतील त्याच्यामध्ये पन्नास असू दे, साठ सत्तर गावं, किती काय गावं असू दे, त्या गावामध्ये एकही मुका जनावर त्या ठिकाणी उपाशी मरता कामा नये याची जबाबदारी मी घेतो. अशा पद्धतीची जबाबदारी धीरज भैया शर्माने घेतली. अजितदादांसोबत त्यांची बैठक झाली आणि त्यांनी मला सांगितलं की हा उपक्रम आपल्याला सात आठ दिवस कंटिन्यू करायचा आहे. ज्या गावामधून फोन येईल जनावरांसाठी त्या गावामध्ये जो काही शेतकऱ्याची मागणी असेल की आमचं जनावर सुग्रास खातं, मका खातो, कडवळ खातो, जी काय असेल ती असेल, जशा पद्धतीची मागणी येईल तशा पद्धतीचा चारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याची जबाबदारी सन्माननीय धीरज भैया शर्माने घेतलेली आहे. आपण त्या पद्धतीचं काम करतोय. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण आपल्याला कितीही आता पुराची परिस्थिती अजून जरी वाढली तरी सुद्धा तुम्हाला लागेल तेवढा चारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आदरणीय धीरज भैया शर्माच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. हेच तुमच्यासमोर आम्ही आमची आमची मागणी सांगितलेली आहे. अ, अपना ये डोणगाव गांव है अपने सोलापुर में, उत्तर सोलापुर तालुका में आ जाता है. ये सब किसान लोग हैं यहाँ पर, डोनगांव के ये सब लोग हैं, आजू बाजू के कोई लोग यहाँ पर आए हैं.
हाँ, यहाँ पर अभी अपने माध्यम से जितना कोई अपने को अ, जो कोई चारा आपने बोला था, वैसे उस तरह का इंतजाम राष्ट्रवादी युवक कांग्रेस के माध्यम से, आपके माध्यम से यहाँ पर मिला है.
ठीक है।
तो यहाँ पर सब अपने शोलापुर के रिपोर्टर लोग भी शोलापुर सिटी से यहाँ पर आए हैं.
अच्छा।
हाँ, ये अभी सब कि, ये किसान लोग हैं भैया, मेरे साथ में जो किसान लोग हैं, इन्होंने म- इनको दो, दो दिन पहले मेरे से बातचीत होने के बाद उन्होंने बोला था कि हमें कुछ नहीं चाहिए, लेकिन हमारे पशुओं के लिए कुछ तो आपको करना पड़ेगा. इस की राय उन्होंने हम अ, राष्ट्रवादी युवक के पदाधिकारी के सामने उन्होंने रखी थी और वैसे ही राय मैंने आपको जैसे ही बोल दिया, वैसे आपके राष्ट्रवादी अखिल भारतीय राष्ट्रीय राष्ट्रवादी युवक कांग्रेस के अध्यक्ष के नाते से आपने जो किया है, बहुत अच्छा बहुत अच्छा मदद हमें मिली है. और यहाँ के अपने जो किसान लोग हैं, मेरे साथ में जुड़े हुए हैं, तो आपसे बात करने वाले हैं.
विठ्ठलाजी.
हाँ, या.
बरोबर बरोबर.
बोलू नका, कॅमेरा चालू आहे, असं बोलू नका, या इकडे बोला.
हॅलो. हेलो.
हाँ जी, नमस्कार.
नमस्कार सर जी. आज आपने जो मदद की है, बहुत अच्छा किया है. किसान लोगों को कुछ भी नहीं था, उसके जानवर को आपने जो मदद की है, उसके वास्ते डोनगांव के तरफ से आपको मैं धन्यवाद कहता हूँ.
सबसे पहले तो ये मदद नहीं है, ये हम सब लोगों की जिम्मेवारी है अपने अन्नदाताओं के लिए.
हाँ.
और राष्ट्रवादी युवक कांग्रेस ने जब मुझे सुहास ने वहाँ की परिस्थिति बताई, हमारे जिलाध्यक्ष ने, तो हम लोगों ने वहाँ पे समझा कि किस तरीके की हालात है.
हाँ. हाँ.
सरकार भी अपने स्तर से पूरा पूरा प्रयास कर रही है और वहाँ पे मदद पहुंचाने का काम कर रही है.
हाँ.
मेरी अजीत दादा से भी बात हुई थी और दादा भी बहुत संवेदनशील है किसानों की समस्या को लेकर पूरे महाराष्ट्र की.
हाँ. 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 हाँ.
और राष्ट्रवादी युवक कांग्रेस का होने नाते ये हमारी नैतिक जिम्मेवारी है कि जहाँ जहाँ पे भी है, जहाँ जहाँ भी की स्थिति है, उस वक्त युवक कांग्रेस का एक एक कार्यकर्ता, एक एक साथी आप लोगों के साथ में खड़ा होगा.
हाँ. हाँ. हाँ.
आज अभी हम लोगों ने यहाँ पे पशुओं के लिए, क्योंकि हम समझ सकते हैं किसान के साथ साथ में जो उनके पशु हैं वो बहुत जरूरी है, एक तरीके से एक रीढ़ की हड्डी है, उनका भी हमारे को इस वक्त ध्यान रखना है. तो इसी इसमें हमने अभी जो चारे की व्यवस्था करी है, अभी कुछ गांवों तक मदद पहुंची है.
किती बी कमी पडू द्या देतो.
हम्म, देतो देतो.
राष्ट्रवादी युवक कांग्रेस भी अपने तरीके
पण व्यवस्थित घेतलं तर काय जरा.
व्यवस्थित घाला पाहिजे ना आता हे. भारी बोलतोय आता.
देख रहा है और सरकार सरकार तो वहाँ पे सारी चीजें कर ही रही है.
ऐका ऐका.
अजीत दादा भी वहाँ पे पर्सनली देख रहे हैं, हम लोग उनको रिपोर्ट भी कर रहे हैं. पशुओं की समस्या के बारे में भी अभी कल मेरी दादा से बात हुई थी, उन्होंने बोला था कि इसमें राष्ट्रवादी युवक कांग्रेस को भी अच्छे से अच्छा करना चाहिए और सरकार भी अपने तरीके से, अपने माध्यम से जो कर सकती है, पूरी ताकत के साथ सब लोगों के साथ में खड़ी है. प्राकृतिक आपदा है और हम सब लोगों को साथ में मिलके एक दूसरे की समस्या समझ के एक दूसरे के साथ में खड़ा होना है. आप लोगों की कोई और भी रिक्वायरमेंट है
बोला.
एक दोन
वो भी हम कोशिश करेंगे कि सरकार
उमा उताडे कुठे? उमा उताडे.
और से भी हम पहुंचाने का काम करेंगे।
हा, बोला बोला. बोला.
परिस्थिती कशी झाली, काय झाली पावसाची, काय कसं झालं?
एक एक महिन्यापासून सध्या परिस्थिती बिकट आहे. उत्तर सोलापूर तालुका डोणगाव आमचं गाव आहे. कारण जनावर येते काय वाहून गेली, काय पाण्यात डुबून गेली. माणसाला कोण बी अर्धी भाकर शेजारी द्यायला, पण जनावरांसाठी कोण देत नव्हतं. तुम्ही चारा पाठवला, त्यासाठी मी गावाच्या वतीनं तुमचा प्रथम आभारी आहे. धन्यवाद.
डोणगाव गावात पुराच्या पाण्यानं आठ दिवस झाले वेढा टाकलाय. जनावरांना वैरण नाही. शर्मा साहेबांनी वैरण दिल्याबद्दल धन्यवाद.
जनावर किती तुमच्या गावात?
माझ्या गावात, आमच्या गावात जवळजवळ पाच सहाशे वर असतील.
पाच सहाशे वर असतील. किती चारा लागतो तुम्हाला?
आता रोज एका जनावराला रोज दोन पेंड्या धरायची. अशी एका माझ्या घरात सहा जनावर आहे.
रोज एक ट्रॅक्टर लागेल का गावाला?
हा, एक ट्रॅक्टर लागते रोज. संजय कुमार बाबासाहेब मेटे.
मला जमीन नाही, मी ह्या गावात नुसताच घर आहे. दोन तीन जनावरांची चारी बाजूनी येडा टाकला. कमीत कमी तीन तीन किलोमीटर अंतरावर पाणी आहे. शेतकऱ्याला विचारा नाही, आम्हाला विचारा नाही. फक्त आमच्या जनावरांचे हलवा लागले. कोणतर कोणतर आपला आणून द्या, ते भिजलेल्या घरात त्यांना खायला लागले. ती त्यांची एवढी व्यवस्था. आमच्या जनावराला रोज दोन पेंड्या कोणी दिली तर आम्ही दोन दोन तीन तीन जनावर मोठमोठ गावात.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तुम्हाला चारा पाठवून दिला, काय सांगताय?
काय सांगा, त्यांचा आशीर्वाद आमचा, त्यांच्या पाठीचा आशीर्वाद, बाकी काही नाही.
धन्यवाद आहे चित्राबांना वैरण.
काय अडचण काय होत होती तुमची?
पाणी आलेलं, नुकसान आमची भरपूर झाले.
हा.
धान्य धुन्य सगळं वाटून झाले.
हा.
हा, आता जेवणाची ती व्यवस्था मस्त केली आहे सरकारने.
हा.
आभार आहे आम्ही.
मग जनावरांची काय अडचण होत होती?
जनावरांची बी वैरण भेटत नव्हती.
हा.
जनावर उपाशी होती.
हा.
जनावरांची बी कालच्या सोय झाली.
हा.